Ganpati Bappa आणि माझं नातं वेगळंच वाटतं मला, वेगळाच बॉन्ड आहे. आणि लहानपणी तर घरी गणपती नव्हता. आमच्या आजोळी असायचा आणि बाबांच्या चुलत भावाकडे असायचा. त्यामुळे घरी आपल्याकडे प्रधानांकडे गणपती का येत नाही हे मी अनेक वेळेला विचारून झालं होतं. आणि खूप आधी यायचं आणि नंतर मग काही कारणास्तव थांबवलं गेलं होतं. तर आई म्हणाली आपल्याकडे नाही बसत गणपती, पण तू जेव्हा स्वतःचं घर घेशील तेव्हा मग तू सुरू कर. आणि तसंच झालं, मी मुंबईत स्वतःचं घर घेतलं एक 8-9 वर्षाआधी आणि त्या घराचा ताबासुद्धा, पोझिशनसुद्धा मला मिळालं ते गणेश चतुर्थीच्याच दिवशी. त्यामुळे त्या वर्षी मी बाप्पाचं आगमन काही झालं नाही, त्या दिवशी काय बाप्पांना घरी आणू शकलो नाही. पण त्याच्या पुढच्या वर्षापासून घरी Ganpati Bappa आणायला सुरुवात केली, मी मूर्ती आणायला सुरुवात केली आणि आता 8-9 वर्ष झालेत आणि खूप वेगळाच उत्साह असतो. घरी, पुण्यातल्या घरी मूर्ती बनते, ती आम्ही मुंबईतल्या घरी आणतो. मातीपासून, म्हणजे आई घरी मूर्ती बनवते, त्यामुळे मातीपासून सगळं घरी बनवून, पुण्यातल्या घरातून बनवून मुंबईतल्या घरात आणली जाते मूर्ती. इकडे सगळं गणेश पूजन होतं. दीड दिवसासाठी बाप्पा असतात घरी आणि त्यानंतर विसर्जन केल्यानंतर सुद्धा तेही पॅसेजमध्येच होतं. त्यामुळे ना कुठे बाहेर जात, ना बाहेर काही विसर्जनासाठी जात, काही नाही, घरच्या घरी एकदम छान असा बाप्पा असतो आणि सगळं कुटुंब येतं. बऱ्यापैकी प्रधान कुटुंबही सगळं असतं आणि त्याचबरोबर म्हणजे इंडस्ट्रीमधले सुद्धा सगळे मित्र मैत्रिणी घरी येतात. त्यामुळे एकंदरीतच वातावरण वेगळं असतं. विशेष करून मला असं वाटतं की बाप्पा ना या लोकांच्या रूपात खऱ्या अर्थाने घरी येतात, त्यामुळे ते सगळे हसरे हसरे चेहरे बघायला इतकं छान वाटतं आणि इतका आनंदात सगळा तो 1.5-2 दिवसांचा माहोल असतो, त्यांनी खूपच छान वाटतं. आणि त्याच्यामुळेच या चित्रपटात काम करताना सुद्धा खरं तर सोपं गेलं, कारण काय हा बॉन्ड ऑलरेडी होता.